राज्य करोनी अवतार ते ते झाला, अवतार ते ते झाला. चक्रधर स्वामी माझा, चक्रधर स्वामी माझा, कसा मला टाकून दूर गेला, कसा मला टाकून दूर गेला. जीवाचे व्यसन अंगी करोने, जीवाचे व्यसन अंगी करोने, उदास पोडे स्वीकारिला, उदास पोडे स्वीकारिला. चक्रधर स्वामी माझा, चक्रधर स्वामी माझा, कसा मला टाकून दूर गेला. मागतो अलंकार न देई कमला, मागतो अलंकार न देई कमला, राम यात्रेन नेम केला, राम यात्रेन नेम केला. चक्रधर स्वामी माझा, चक्रधर स्वामी माझा, कसं मला टाकून दूर गेला, कसं मला टाकून दूर गेला. उत्तरपंथी जाऊन बसले, उत्तरपंथी जाऊन बसले, निर्मुख झाले मला, निर्मुख झाले मला. चक्रधर स्वामी माझा, चक्रधर स्वामी माझा, कसा मला टाकून दूर गेला, कसा मला टाकून दूर गेला. चक्रधर स्वामी की.